पुण्यामध्ये मेट्रोच्या रुळांवर राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षातनं आंदोलन केले. राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे कार्यकर्ते मेट्रोच्या रुळावर उतरले. बेरोजगारी, महिला अत्याचाराविरोधात हे आंदोलन केलं जाते. शाळांमध्ये मोफत शिक्षणाची देखील आंदोलकांनी मागणी केली. पोलिसांनी यावेळी आंदोलकांची समजूत काढली. महत्त्वाची बातमी सध्या आपण पुण्यामधून पाहतोय. पुण्यामध्ये मेट्रोच्या रुळांवर राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचं आंदोलन सुरू आहे. राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे कार्यकर्ते मेट्रोच्या रुळावर उतरलेत. बेरोजगारी, महिला अत्याचाराविरोधात हे आंदोलन केलं जाते. सोबतच शाळांमध्ये मोफत शिक्षणाची मागणी देखील आंदोलकांनी केली. पोलिसांनी या आंदोलकांची समजूत काढली. मात्र आंदोलनकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण मेट्रोच्या रुळावर हे आंदोलन केलं जात आहे. राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत, ते मेट्रोच्या रुळावर उतरलेत आणि सध्या आंदोलन केलं जातंय. बेरोजगारी, महिला अत्याचाराविरोधात हे आंदोलन केलं जाते. सोबतच शाळांमध्ये मोफत शिक्षणाची मागणी देखील यावेळी केली जाते. पोलीस त्या ठिकाणी सध्या दाखल झालेत, आंदोलकांची समजूत काढली जाते, मात्र आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, खरं तर राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत, ते मेट्रोच्या रुळावर उतरलेत, पोलीस कशा पद्धतीने समजूत काढतायत?
खरं तर पुण्यातील हे कॉर्पोरेशनचं मेट्रो स्टेशन आहे आणि या मेट्रो स्टेशनच्या जो मनोरा आहे त्या मनोरावर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आहेत नरेंद्र पाटणकर यांनी या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. खरं तर त्यांची मागणी आहे की पुणे पोलीस पुणे परिसरामध्ये ज्या प्रकारे महिलांवर अत्याचार होतात किंवा बेरोजगारी झाली त्याच्या विरोधात या ठिकाणी त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर पुणे पोलीस जे आहेत ते सहकार्य करत नसल्याचं या ठिकाणी त्यांनी आरोप आरोप केलेला आहे. तर ज्या ठिकाणी मोठ्या संस्था आहेत त्या संस्थांमध्ये मोठे डोनेशन घेतलं जातं त्याच्यावरही प्राबंधी आले पाहिजे, अशा अनेक मागण्यांसाठी त्यांनी या ठिकाणी मेट्रोचं जे मार्ग आहे त्या मेट्रोच्या मार्गावरच्या रुळावर सोडून या ठिकाणी आंदोलन करत आहे. खरं तर या ठिकाणी मोठा तणाव निर्माण झालेले आहे. अनेक मेट्रो मार्गावरचे जे मेट्रो आहेत ते या ठिकाणी आता बंद करण्यात आलेले आहेत. तर खाली सुरक्षेच्या कारणास्तव फायर ब्रिगेडच्या माध्यमातून खाली जाळी लावण्यात आलेला आहे, जेणेकरून जे आंदोलक आहे त्यांनी उडी मारू नये याची खबरदारी या ठिकाणी घेण्यात येत आहे. या ठिकाणी बघण्याची पण फार गर्दी झालेली आहे. जवळपास कॉर्पोरेशन परिसरामध्ये मोठा तणाव या ठिकाणी पाहायला मिळतोय. अनेक पोलीस जे आहेत ते घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि जे आंदोलक आहेत त्यांचा या ठिकाणी समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र आंदोलक जे आहेत ते ठाम आहेत. जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही या याच ठिकाणी रुलाव थांबून आंदोलन करण्याची भूमिका ही ठामपणे त्यांनी मांडलेली आहे.
नक्कीच निलेश, त्यामुळे या आंदोलकांना आता नेमकं कधी खाली उतरवलं जातंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
तर सरकार विरोधात घोषणाबाजी यावेळी केली जाते. पोलिसांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. मेट्रोच्या रुळावर उतरत सध्या हे आंदोलन केलं जात आहे. बेरोजगारी, महिला अत्याचार सोबतच शाळांमध्ये मोफत शिक्षणाची सोय करावी अशा अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन केलं जात आहे. सध्या पोलिसांची मोठी कुमक सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आली आणि आंदोलकांची समजूत काढली जाते. हे आता आंदोलक नेमके कधी शांत होतात, त्यांना कधी खाली उतरवलं जातं हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. एक्सक्लुझिव्ह दृश्य सध्या आपण पुण्यामधून पाहतोय. पुण्यामध्ये मेट्रोच्या रुळावर राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचं आंदोलन सुरू आहे. कार्यकर्ते सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. बेरोजगारी, महिला अत्याचाराविरोधात हे कार्यकर्ते आंदोलन करतात.
काय तुमची मागणी? काय मागणी? पोलीस पोलीस खात्यातला बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे पहिला, पदवी लोकांना. अत्याचार थांबले, लैंगिक अत्याचार, लैंगिक अत्याचार. पुन्हा पोलीस खात्यामध्ये तीनशे कोटी कुठे गेले पोलीस खात्यातले?
Zee चोवीस तास.